असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजच नवीन प्रवक्त्यांची यादी घोषित केली. काहींना प्रवक्तेपदाची जबाबदारी मिळाली, ज्यांची नावं या प्रवक्तेपदाच्या यादीत नसतील त्या लोकांना देखील पक्षातर्फे जबाबदारी देण्यात आलेली आहे. पक्ष वेळोवेळी निर्णय घेत असतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं हे नवीन प्रवक्त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ज्यांची नावं या यादीमध्ये नाही त्यांना देखील जबाबदारी पक्षांनी संघटनेची वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे.
परांजपे साहेब, अंजली दमानिया जवळपास बाहेर 20 दिवस बाहेर होत्या, त्या काल भारतात आल्या आणि त्यांची पहिली प्रतिक्रिया आहे की अजित पवारांना तर सोडलंय पण पार्थ पवारला जमीन प्रकरणात सोडणार नाही.
असं आहे की सन्मानपूर्वक अंजलीताई दमानिया यांचं नाव घेत असे अनेक आरोप वेळोवेळी ते करत असतात. शेवटी लोकशाहीमध्ये आरोप करण्याचा, तक्रार करण्याचा त्यांना अधिकार आहे. या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आधीच उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संपूर्ण व्यवहाराची चौकशी होत आहे. FIR देखील झालेला आहे. त्यामुळे त्यांना ज्यांनाकडे कोणाकडे तक्रार करायची ती त्यांनी करावी. लोकशाहीने त्यांना तो अधिकार दिलेला आहे.
एकंदरीत या पार्थ पवार प्रकरणामध्ये SIT जरी नेमली असती किंवा उच्चस्तरीय जरी चौकशी समिती नेमली असती, मात्र या चौकशीचं कालांतरानं काहीच उपयोग होत नाही असं एकंदरीत
असं आहे की ॲडिशनल CS विकास खरगेजी यांच्या अध्यक्षतेखाली ही संपूर्ण चौकशी समितीचं गठन झालेलं आहे. त्याच्यामध्ये विभागीय आयुक्त आहेत, जिल्हाधिकारी आहेत, स्टॅम्प्स अँड रजिस्ट्रेशनचे उच्च अधिकारी आहेत. हा संपूर्ण व्यवहाराचा तपास होईल. ज्यांनी ते ॲग्रीमेंट एक्झिक्यूट केलं त्यांच्यावर देखील FIR झालेला आहे, म्हणजे फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये गांभीर्याने चौकशी करते आणि वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्या माध्यमांसमोर संवाद साधत स्पष्टपणाची आपली भूमिका देखील मांडलेली आहे.
शीतल तेजवानी गायब आहे, तर मग तो जो रद्द होण्याची घोषणा केली होती मुख्यमंत्र्यांनी, तर तो अगोदरच तो व्यवहार व्हॅलिडच नाहीये किंवा आपली स्टॅम्प ड्युटी भरूनच नाही, तो व्यवहार अगोदर व्हॅलिड झालेला नाही, तर मग या समितीचा एकंदरीत काय अर्थ आहे? मग
असं आहे की समिती सगळ्या बाबींची चौकशी करेल. ज्यामध्ये काही अनियमितता आढळली असेल, ज्या पद्धतीने ॲग्रीमेंट रजिस्टर झालं, व्यवहार झाला नाही झाला, ह्याची सगळी चौकशी करण्यात येते. त्यांना टाईम शेड्यूल देखील 1 महिन्याचं दिलेलं आहे. त्यामुळे माझी माध्यमांना देखील विनंती आहे की 1 महिना वाट बघून या समितीचे निष्कर्ष येण्यापर्यंत ही चौकशी होऊन दे.
काँग्रेसकडनं आज आंदोलन केलं गेलं. गिरगाव या ठिकाणी त्यांना स्पॉट दिला होता, मात्र ते ट्रायडंट हॉटेल म्हणजे त्यांना आंदोलकांना जाऊ न दिल्यामुळे ट्रायडंट हॉटेल समोर काँग्रेसकडून रस्ता रोको करण्यात आला. ते जे मृत्यू प्रकरण डॉक्टर त्यांच्या महिलेचं त्यांच्या यासाठी ते आंदोलन होतं.
संपदा मुंडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आंदोलन होतं.
आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडनं केला गेला, म्हणजे प्रशासनाकडनं केला गेला.
असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे, यांनी पहिल्या दिवसापासून फलटण येथील जो दुर्दैवी मृत्यू डॉक्टर संपदा मुंडे यांचा झाला याच्यामध्ये अत्यंत संवेदनशीलपणे SIT team घोषित केली. वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याची चौकशी चालू आहे. लोकशाहीमध्ये काँग्रेसला देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण ज्या जिथे मुंबई पोलिसांनी डेझिग्नेटेड जागा दिली असेल तिथे आंदोलन करणं जास्त संयुक्तिक असतं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊनच आंदोलन करायचं आहे हा अट्टहास देखील काँग्रेसचा योग्य नाही. त्यामुळे मुंबई पोलिसांनी कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केली असेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता म्हणजे पहिल्या टप्प्यातलं होणार आहे नगरपालिका नगरपंचायतीमध्ये. तर नाशिक असो किंवा इतर ठिकाणी महायुती म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात की वेगवेगळे? कारण की अनेक ठिकाणी असं पाहायला मिळते राष्ट्रवादी सोबत म्हणजे भाजप राष्ट्रवादी सोबत युती दिसते काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती, आणि शिवसेना शिंदे शिवसेना ही वेगळ्या पद्धतीने चूल मांडते. त्यामुळे एकंदरीत जी तुमची बैठक झाली वरळी डोममध्ये, त्यामध्ये कार्यकर्त्यांचा सूर काय होता आणि कोणत्या निश्चित निर्णयापर्यंत पोहोचले आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून?
असं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढावं अशा प्रकारचा मानस राज्याचे तिन्ही नेते, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, ह्या तिन्ही नेत्यांची हाच प्रयत्न आहे की महायुती म्हणून लढावं. जिथे महायुती म्हणून शक्य नाही तिथे काही ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजप देखील युती होऊ शकते, काही ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिवसेना देखील होऊ शकते, काही ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी देखील युती होऊ शकते. आणि नाहीच काही ठिकाणी युती करणं शक्य झालं तर प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे देखील ही निवडणूक लढू शकतो. वेगळे जरी निवडणुका ह्या प्रत्येक राजकीय पक्ष लढला तरी राज्यामध्ये महायुतीमध्ये तिन्ही पक्ष घटक पक्ष असल्यामुळे एकमेकांवर टीका न करता, कुठल्याही प्रकारची कटुता न आणता प्रचार केला जावा अशा प्रकारचाच प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल.
एकामेकांवरती चिखलफेक करू नये या संदर्भात समन्वय समितीच्या बैठकीत चर्चा होणार आहे का? कारण की सध्या चिखलफेक सुरू झालेला आहे. तिघं जरी एकत्र लढले किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळे जरी लढले तरी एकमेकांना टार्गेट करणार नेत्यांथेट मुख्य प्रमुखांवरती देखील टीका केली जाईल.
असं आहे की कुठल्याही प्रकारची चिखलफेक महायुतीतल्या एका घटक पक्षाने दुसऱ्या घटक पक्षावर करू नये.
ही निवडणूक जरी स्वतंत्रपणे प्रत्येक राजकीय पक्षाला लढायला लागली तरी त्या विकासांच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे. एकमेकांवर चिखलफेक, टीका किंवा कटुता येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुठल्याच पक्षाच्या नेत्यांनी करू नये.
2-3 दिवस तुमच्या पार्टीमार्फत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवार निश्चितीचं काम सुरू होतं. मुळात या दरम्यानच दोन्ही रुपाली वाद, दोन्ही रुपाली चाकणकर किंवा रुपाली ठोंबरे पाटील यांचा वाद उफाळून आला. संपदा मुंडे प्रकरणामध्ये महिला आयोगातर्फे करण्यात आलेली टिप्पणी त्याला कारणीभूत आला. या वादाचा एकंदरीत या एकंदरीत हकालपट्टीला किनारा आहे का याची, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं अजिबात नाही. रुपाली ठोंबरे यांना देखील संघटनेची जबाबदारी पुणे शहर जिल्ह्यामध्ये कार्याध्यक्ष म्हणून देण्यात आलेली आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका देखील 31 जानेवारीच्या आत होतील.
तुम्ही कारणे दाखवा नोटीस पण बजावली होती यापूर्वी.
शेवटी असं आहे की पक्षाच्या संघटनात्मक सरचिटणीस संजय खोडके यांनी त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी ती पत्र लिहिलं होतं. 7 दिवसामध्ये त्या बाजू मांडतील देखील. असं आहे की कालच दोन्ही म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा व महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर ह्या देखील राष्ट्रीय अध्यक्षांना भेटल्या, त्यांनी त्यांची बाजू मांडली. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी देखील आपली बाजू राष्ट्रीय अध्यक्षांकडे पुण्याला मांडली आणि त्यामुळे ह्या दोन्ही नेत्यांमध्ये जो निर्णय असेल तो माननीय राष्ट्रीय अध्यक्ष घेतील, पण दोघेही पक्षाच्या कार्यकर्ता आहेत आणि पक्षासाठी काम करतात.
पक्षाला अडचणीत आणणारी वक्तव्य पण मग अमोल मिटकरींकडून पण झालेली आहेत आणि रुपाली ठोंबरे पाटील पण झालेली आहेत.
असं आहे की प्रवक्तेपदाची जबाबदारी काढली याचा अर्थ दुसरी जबाबदारी नाही असं होत नाही. पक्ष वेळोवेळी संघटनेच्या वेगवेगळ्या पद्धतीने कधी संघटनेमध्ये काम करण्याची जबाबदारी देतो, कधी प्रवक्ते म्हणून देतो, कधी संघटनेमध्ये निरीक्षक म्हणून एखाद्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाठवलं जातं, विधानसभेच्या निवडणुकीला, स्थानिक स्वराज्य, अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या संघटन म्हणून पक्ष देत असतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.